तर आता दुपारच्या दोन वाजले तर बघा आणि आम्ही दोन दिवस झालं चॅनलला ब्लॉगच टाकला नाही. का तर काय झालं काय माहिती मला अचानकच म्हणजे असं लय उदास उदास असं वाटायला लागले मला. आणि ब्लॉग पण मी काय टाकू ती म्हणजे बनवत होते आपलं छोटं मोठं असं ग घरातलं कोण आलेलं गेलेलं आणि घरातलं काम केलेलं हे तेच टाकते. पण मला रात्रीपासनं रात्रीपासनं मला काय झालं काय माहिती एकदम म्हणजे असं मन माझं असं एकदम भरून येते असं. म्हणजे मी रात्री पण रडत होते आणि सकाळी पण रडले, लय रडले. आपली एका जागेवर एकटेच जाऊन कोपऱ्यात रडत बसले, आपल्या रडलेलं कोणाला दाखवलं नाही, आपल्या गपचूप बसले. आणि पण असं का मला वाटतंय का माझ ठाऊक अशी मी लय म्हणजे रात्रीपासून मला काय झालं काय माहिती असं म्हणजे एकदम नाराज नाराज आणि तोंडावर हसलेलं नाही काय नाही, एकदम असं वाटतंय मला लय मोठं असं टेन्शन आले. पण कशाचं आले ते बी कळना माझ्या मनात, अवघड आहे कळना मला. पण माझं असं मन लागाना अशा कुठल्या गोष्टीला, म्हणजे लेकरांकडं असं लेकरांनी कालवा केला तर मी त्यांना खवळते सारखं, म्हणजे असं जरा रात्रीपासून माझ्या वागण्यात थोडासा बदलच झालाय काय काय माहिती. तर म्हणलं एक व्हिडिओ बनवून टाकावं यूट्यूबला, तर तुमच्या कमेंट पण येते काय तर सजेशन सांगचाल मला नेमकं मला काय झालंय. तर तुम्ही मला रोज बघता, चॅनलला बघता, ह्यांच्या बघता, सगळीकडे बघता, मी हसलेली असते, हसून खेळून असते. मी माझं दुःख कोणाला दाखवत नाही, एकदम शांत गपचीप. आणि आता ह्यांनी पण मला म्हणले ब्लॉग का टाकत नाही पूजा तू चॅनलला, दोन दिवस झालं तू ब्लॉग का बनवत नाही. आता पण ह्यांनी विचारलं तर म्हणलं मी बनवते ब्लॉग, ह्यांना म्हणलं मला बनवायचं आहे. पण का असं काय माहिती लईही वाटायला लागले मला. आता म्हणताना फिरून फिरून तेच म्हणायला लागलं का कोणास ठाऊक नेमकं पूजाला झालंय काय, काय झालंय काय कळना मला. पण घरातली कामं आहे ते आवरली, जेवण केलं, भाकरी केल्या, भाजी केली, धुणं धुलं, फरशी पुसली, भांडी घासली आणि त्यांच्यासोबत एक रील्स बनवली. तर लय म्हणजे लयच हे झाले का काय माहिती मी एवढं टेन्शन कशाचं घेतलंय. म्हणजे माझे मलाच वाईट वाटतं आणि माझं मीच रड मनानेच रडायला येते मला. असं कोणाचं ध्यान होतंय का काय होतंय हे बी कळना, का वडिलांची आठवण येते मला ती पण कळना.
म्हणजे काय झाले काय माहिती, असं मला वाटायला लागलं मी अशी एकटी एकटी, मला असं म्हणजे हेच नाही असं मला जाणवायला लागले. मग घरात सगळे मला जीव लावतात, विचारतात, तरी पण असं म्हणजे माझी मला असं वाटतं मी अशी एकटी पडली, मला असं कुणी हे करणार, त्याच्यामुळे वाईट वाटते का काय होते कोणास ठाऊक. आणि कालच्यापासून मला म्हणजे रात्रीपासून आईचं पण ध्यान होतंय माझ्या, का काय माहिती एका एक आजीच्या गोष्टी काय आठवायला लागल्या का डोक्यात यायला लागल्या काय माहित नाही मला, पण पण लयच ही वाटायला लागले मला. नाही म्हणजे लय मला काय होतंय तेच कळना नेमकं. मी टेन्शन घेतले कुठल्या गोष्टीचं का काय केलंय काय माहिती, का मला वडिलांची आठवण येते माझ्या, ते पण कळना. एकदम म्हणजे असं म्हणजे रात्रीपासून असं मला काय झाले काय माहिती, एकदम असं बोर बोर झाले, एकदम असं वाटायला लागले नुसती घरात आपले बसून येते. मग आता माणसांना फिरायला येते जाती पूजा सारखीच पांडुरंग घेऊन जातात, मस्त मान्य आहे त्यांनी सगळीकडे घेऊन जातात, पण कशामुळे मला ही वाटलं कुणास ठाऊक. म्हणजे सकाळपासून म्हणजे मी रात्रीपासून टेन्शनमध्येच आहे आणि एकटी एकटी एकदम तोंड एकदम म्हणजे ह्यांनी पण विचारलं, ब्लॉग घेत घेत आलं होतं रात्री, तर मी ह्यांना बरेच अशा म्हणजे गोष्टी बोलले होते ब्लॉगमध्ये, ह्यांच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असन, तर बोलले होते तुम्ही सारखंच बाहेर जाता, सांगून जात नाही, तसंच जाता, आपलं असंच बोलले. मग त्यांनी म्हटले मी काल बघ आज मी कुठं सकट जाणार नाही, आज मी घरातच आहे. मग काल पण त्यांनी घरातच होते, परत थोड्या वेळ गेले बाहेर, परत लगेच आले. आणि घर पण बघायला आम्ही घर बघायला गेलो होतो, तर ह्यांनी मला सोबत घेऊन गेले, त्यांनी चाललं होतं, मग म्हणलं मला पण बोर व्हायला लागले, म्हणलं मला पण घेऊन चला. तर त्याच्या आधी आम्ही गेलो होतो हॉस्पिटलला, का तर आत्यांचा गुडघा दुखतोय, तर ती दवाखान्यात गेलो आणि गॅसचं पण काहीतरी काम होतं, त्याच्यामुळं आम्ही लागणार होती तिथं गॅस माझ्या नावावरती. तिथं गेल्यानंतर फोटो ती माझा काढला, तिथनं आलो रिटर्न, लेखांना खायला ती घेतलं आईस्क्रीम इथे दिले सगळ्यांना. मग घरी आलो, पार्लरमध्ये गेले होते, प्लकिंग इथे केलं बघा, आले. मग ह्यांना फोन आलता, मग आम्ही त्यांना म्हणलं मी पण येते तुमच्यासोबत, तर त्यांनी मला म्हणले चल मग. मग शंभू मी आणि ह्यांनी आम्ही तिघं गेलो, पिहूला घरीच ठेवलं होतं आत्यापाशी. असं झाले म्हणले एक ब्लॉग बनवून टाकावं आपला. मग तिथनं आल्यावर काहीच नाही, एकदम म्हणजे संध्याकाळी मला काय झालं अचानक काय माहिती, म्हणजे ह्यांचा ब्लॉग बघितला मी सगळा शूटिंगचा, का त्याच्यामुळं आलं कुणास ठाऊक टेन्शन मला हे पण कळेना. म्हणजे एकाएकी जास्त असं म्हणजे मला असं जाणवायला लागले मी एकटी मी एकटी पडली, असं मला बोलणार कोण नाही, असं मन मोकळं करायला कोण नाही माझ्याकडं.
असं मी सांगू शकत नाही. असं म्हणजे माझी मीच एकटी रडती, काय करू काय नाही कळेना मला. तरी आपला मोबाईल बघत बसते असं तसं. मग रील्स बनवू वाटली तर रील्स पण बनवते, लेकरांची नादी लागते किंवा घरातल्या कामाची नादी लागते. आपलं म्हणजे माझ्या जी डोक्यात आहे ती मी विसरावा, ती माझ्या असं ध्यानात येऊ नये. मी कशाचं टेन्शन घेतले तर तुम्हाला आता स्टार्टिंगलाच म्हणले, मला आईचं ध्यान होतंय, वडिलांचं होतंय. मला तर रात्री माझ्या वडिलांचं ध्यान झालं होतं, इतकं मला रडायला ना, म्हणजे लय रडत होते मी, आपली एकटीच रडत होते. ह्यांनी म्हणलं सर्दी झाली का, म्हणलं नाही. तरी ह्यांनी मला विचारत होते काय झाले पूजा तुला, मी म्हणलं नाही काय. त्यांनी एकदाच विचारलं, त्याच्यावरनं नाही सांगितलं काय, मग नाही. मग मी जास्तच कशाचं टेन्शन घेतलं काय माहिती, अचानक आलं म्हणजे लय टेन्शन येतं मला. नाही म्हणजे मग नाही येत टेन्शन काय सगळं. म्हणजे असं मला बोर व्हायला लागले घरातनं, म्हणजे विचार तीच तीच डोक्यात हे करून हे झाले, वेगळंच झाले आता. ज्यांना माझ्या भावना पोचल्या त्यांना पोचू द्या, ज्यांनी मला ओळखायचंय त्यांनी ओळखलंय. पण मला वडिलांचं माझ्या लय ध्यान होत होतं रात्री. माझं वडील असतं तर मला विचारलं असतं माझ्या पूजाला काय झालं, माझ्या पूजा का रडती काय नाही, म्हणजे असं त्यांनी काळजी घेतली असती जास्त. पण माझे वडील नाहीत आज, गेले ते भाऊजी. तसं मला आहे तर दुसरं वडील, पण व्हिडिओमध्ये दाखवलं नाही, भाऊजींच्या इथे व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही सगळ्यांनी. पण मी आईला आणि माझ्या जी वडील आहेत त्यांना पण मी काही बोलत नाही. फोन आला तर आपलं तेवढं पुरतं बोलते. आणि ते लय म्हणजे मन माझं असं लही झालंय, असं मला असं जाणवते मी एकटी पडली, असं मला कोणी नाही आहे असं मला ही व्हायला लागले. मीच मला सगळे इथं इथं घरात, पण असं एकटीलाच का वाटायला लागले काय माहित ठाऊक. तर असू दे आता, मी काही जास्त टेन्शन घेत नाही आणि असं मी ठरवलंय मी टेन्शन घेणार नाही काय, एकदम फ्री राहणार आणि रोजच्या रोज ब्लॉग टाकणार. जाऊ दे, असंच माझा मला असं बोलू वाटलं म्हणून मी बोलले तुमच्यासोबत. तर बघा आता एकदम म्हणजे डोकं माझं हे झालंय.
मी प्रियंका ताईंचा फोन आला, त्यांना फोन लावला रिटर्न. त्यांना म्हणलं मला करमना असं, मला असं एकटीला असं जाणवतं, मी एकटीच आहे, मला असं कोणी नाही आहे असं मला फील व्हायला लागले, जाणवतंय काय काय नाश्ता काय होतंय. तर चला मी करते ब्लॉगला हिथंच एंड. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर बाय सगळ्यांना.